Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार, तर आज आहे 24 तारीख, उद्या आहे ख्रिस्मस. तर आज सकाळ सकाळच हे लवकर कामानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत, तर त्यामुळे माझं स्वयंपाक तर रोजच्याप्रमाणे आवरलेलाच आहे. आणि माझं आता चाललं आहे फरशी पुसून घेणं. सासूबाईंचे आंघोळ झाली, सासूबाईंना पाणी काढून दिलं, आंघोळीला नेलं, सगळं सासूबाईंचं आवरलं मी. आणि मग म्हटलं चला आता पहिला पुसून घ्यावंच, झाडून घेतलं, पुसून घ्यावं म्हटलं आणि मग सासूबाईंना नाश्ता द्यावा. आत्ता सकाळचे वाजलेत बघा 8, त्याच्यामुळे म्हटलं इतक्या लवकर नाश्ता देऊन त्यांना काय उपयोग आहे, त्यांच्या टायमानुसारच आपण नाश्ता द्यावा या हिशोबाने म्हटलं आता पहिला एवढी फरशी पुसून घ्यावी आणि मग नाश्ता द्यावा. चला तर फ्रेंड्स बघा, बघता बघता हे वर्ष संपत आलं. 5 दिवस राहिले वर्ष संपायला, 5-7 5च दिवस म्हणले तर चालेल, 5च दिवस राहिले. हे वर्ष कसं गेलं कळलं नाही. असेच वर्ष अनेक वर्ष असे कसे गेले हे कळलेच नाही आहे. पण हे वर्षसुद्धा बघा 2025 संपतं आता आणि नवीन वर्ष लागेल 5 दिवसांनी 2026. तर बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत माझं हे काम चालू आहे. आणि आपल्या बघा बघता बघता किती वर्ष असेच निघून जातात आणि आपल्याला कळतं अरे बापरे, आपल्याला वाटतं की अरे बापरे आपलं जगणं म्हणजे काही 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 गोष्टी आपल्या राहून गेलेल्या आहेत. वर्षानुवर्ष एकामागून एक असं वर्ष निघून जातात आणि आपल्या काही काही गोष्टी आयुष्यामध्ये काही करायच्या राहून जातात, काही घ्यायच्या म्हणजे करायच्या घ्यायच्या हे राहून जातात. त्याप्रमाणे मित्रमैत्रिणी तुमचं पण असंच झालं असेल का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता इकडं बघा माझं आता हॉल पुसणं चालू आहे. सासूबाईंशी काही गप्पा मारत माझं हॉल पुसणं चालू असतं, कारण का सासूबाई हॉलमध्ये बसलेले आहेत आंघोळ करून. आज बघा विरांशची शाळा आहे, लास्ट दिवस म्हणजे उद्यापासून विरांशला 8 दिवस सुट्ट्या आहेत ख्रिसमसच्या. तर विरांशचं आज celebration आहे, ख्रिसमस celebration. तर म्हटलं एवढं कामं पटापट आवरूया 9 वाजेपर्यंत आणि विरांशकडे जाऊया नेहमीप्रमाणे. आणि विरांशला आज लाल ड्रेस वेअर करायला सांगितलं आहे, तर आता मी आवरते एवढे आणि सासूबाईंना नाश्ता देते आणि मग निघते विरांशकडे. आणि माझा स्वयंपाक बघा सकाळी झालेला आहे. ह्यांना मी आज टिफिन दिलेला आहे. ह्यांना कसं असतं, तिखट चालत नाही आणि बाहेरचं खाण्यापेक्षा मी म्हटलं आहेच आहे ना आपलं. हे बघा माझं आवडलं, कारण का ना सकाळी उठल्यापासून आहे त्या चेहऱ्यावर आंघोळ जशी केलेली असते ना तसंच माझं काम चालू राहतं. तर म्हटलं चला निदान विरांशला आता हे बघा सगळं घरचं आवरलेलं आहे मी. सासूबाईंचं चाललं आहे नाश्ता. हे पहा देवपूजा ते सगळं झालेलं आहे. तर सकाळची वाजलीत 9. आता सासूबाईंचं चाललं आहे नाश्ता. तर हे बघा इथं गोळ्या ठेवलेल्या आहेत. सासूबाईंचं चाललं आहे नाश्ता. आणि मी विरांशना शाळेत सोडायचं असतं, त्याच्यामुळे त्याची गडबड असते. केळीची साल, केळीची साल ना सासूबाई बेडवरच ठेवत होत्या, मग ती केळीची साल घेतली, डस्टबिनमध्ये बाहेर टाकलेली, डस्टबिन बाहेर ठेवलेलं आहे. तर चला आता मी व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता. चला निघते विरांशकडे आता. बघा मी विरांशकडे आली. विरांशचा आज ना काय ख्रिस्मस celebration आहे, तर विरांशची चालली आंघोळ. आणि विरांशला बघा आज टिफिनमध्ये रसिका काय देते, बटाट्याचं काय करते हे का कटलेट्स दोन शेपमध्ये केले, एक राऊंड केले, असे लंबूळ केले.
कटलेट्स.
कांदा, टमॅटो, कोथिंबीर,
कोथिंबीर पालक.
पालक आहे का, कांदा, टमॅटो, पालक, थोडासा रवा, हां पोहे, गाजर, बटाटा सगळं घालून रसिकानी बनवले कटलेट्स.
गाजर, रवा, पोहे.
बंद कर इकडचं. तर ठेव. चहा घ्यायचं का? चहा घे बाळा.
थोडा घेते.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हणायचं सोना, म्हण गुड मॉर्निंग. ही कुठली गाडी आता? देवा, विरांशला किती गाड्या आहेत ग. आता स्टॉल लावायचा आपल्याला खाली. कुठे? क्लब हाऊसमध्ये. विरांश आज ना स्कूलमध्ये celebration आहे विरांशच्या. विरांश चाललाय स्कूलला आता. हे बघा आत्ता विरांश गेला स्कूलला, रसिका गेली ऑफिसला आणि आत्ताच विरांश उतरलाय खाली. दाखव अजून खाली आलाय की नाही काय माहीत. नाही नाही, चालला बघा विरांश आमचा स्कूलला.
चला, हां हां, बाय मनू. हां बाय राजा. हो बाय बाय. गेला विरांश. चला गेला बघा विरांश पण आता गेला स्कूलला. तर मी आता काय करते, विनायक घरी आला ना विरांशला सोडून की मी निघते आता माझ्या घरी जाऊन येते जरा. ते मावशीबाई आले की मग मी पुन्हा इकडे विरांशकडे येते. आज विनायकला पण जायचं आहे, आज जावाई विनायकला पण जायचं आहे <clears throat> ऑफिसला, पण त्यांच्याकडे पण celebration आहे. तर आज त्याचं जेवण म्हणजे जेवणच बाहेर आहे. तर चला, तर येईल विरांश 12:30-1 वाजेपर्यंत. आता मी काय करते, जेवढं विनायक येईपर्यंत 10 मिनटात जेवढं आवरता येईल तेवढं हे उशांचे हे कवर बिवर जरा नीट टाक, हे सोफ्याचे कवर जरा नीट टाकते जरा, उशा काढून जरा आवरावरी करते आणि मग जाते तिकडे. हे बघा विरांशकडनं मी आता घरी आलेली आहे आणि म्हणलं आज ना दूध जास्त आहे तर बाजरीची भाकरी आणि दूध खावं म्हणून मग कणिक सकाळी स्वयंपाक लवकर झालेला आहे, पण मी ना कणिक तशीच फ्रीजमध्ये ठेवली, कमीच ठेवलेली होती, काय असेल ते 2-3 पोळ्यांची कणिक फ्रीजमध्ये ठेवली आणि गव्हाचं पीठ म्हणजे कणिक म्हणजे तिंबलेली. <laughs> तर चला मी आता काय करते, बाजरीची भाकरी करते. आणि हे पहा इकडं आहे लिंब, तर लिंबाला आज मुहूर्त लागलेला आहे, लोणचं करायचं आहे. तर तिखट लोणचं, मिरच्या पण काढून ठेवल्या ते बघा. तर चला पहिला बाजरीची भाकरी बनवते सासूबाईंसाठी माझ्यासाठी. इकडे बनवते चहा, मावशी आलेले आहेत. आणि आता विळी मी धुवून घेतलेली, चांगली स्वच्छ पुसून घेते. आणि हे पहा लिंब ना मी पाण्यामध्ये घालून ठेवले अर्धा तासापूर्वीच, आणि ही चांगली चिरून घेते. हे पहा इकडे मिरच्या पण धुवून घेतलेल्या आहेत, आता पुसून घेते, बारीक बारीक तुकडे करून घेते. हे बघा इथं मीठ, हे मिरची आणि लिंबू हे चिरून घेतले. याच्यामध्ये आता मीठ, हळद आणि मोहरीची डाळ याच्यामध्ये टाकणार आहे मी. हे बघा याच्यामध्ये मी मीठ, हळद आणि मोहरीची डाळ घातलेली आहे. आणि आता हे मी एका ह्या भांड्यामध्ये घेऊन मिक्स करते.
चला आज आता हे मिरचीचं आणि लिंबाचं लोणचं बनवते आहे. कारण का लिंब काय होतात काही दिवसांनी खराब होतात. 2 दिवस झाले हे आणून ठेवलेले, आता अजून थोडेसे लिंब आहेत. तर संध्याकाळी मी त्याचं थोडंसं तिखट लोणचं घालणार आहे. आता हे पण तिखट आहे पण मिरचीचं आहे. तर चला हे मिक्स करते आता मी. हे बघा असे बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे मी. आणि आता नंतर ना ह्याला 4-8 दिवसांनी फोडणी देईन. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.